प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांनी तणावमुक्त जीवनासाठी दिवसातील एक तास खेळासाठी द्यावा, जेणेकरून आपला दिवस चांगला जाऊन कार्यालयात देखील गतिमान प्रशासनाला मदत होईल, असं प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलंय. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीसचा उद्घाटन समारंभ सोहळा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा संकुल धुळे या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला आमदार मंजुळा गावित, राघवेंद्र पाटील, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, आयुष प्रसाद, मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अर्जुन पुरस्कार विजेती ऑलिम्पिक धावपटू कविता राऊत, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, संजय गोगटे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार यांच्यासह नाशिक विभागातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं यजमानपद धुळे जिल्ह्याला दहा वर्षांनंतर मिळालंय. यामुळे अत्यंत आनंदी आणि उत्साहाचं वातावरण या कार्यक्रमामध्ये दिसून आलं. धुळे जिल्ह्यात सतत वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यासाठी प्रयत्नशील राहणार असून महासंस्कृती महोत्सवनंतर धुळे मॅरेथॉन स्पर्धा झाली. या स्पर्धेत राज्यातील व जिल्ह्यातील एकतीस हजार स्पर्धक सहभागी झाले होते आणि त्यानंतर आज हा कार्यक्रम होतोय. आपला देश आर्थिक महासत्ता बनत असतानाच अनेक नागरिक उच्च रक्त, डायबिटीस अशा आजारांनी त्रस्त होत आहे. यामुळे प्रत्येकाने तणावमुक्त जीवनासाठी दिवसातील एक तास खेळासाठी द्यावा, असं आवाहन पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलं.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमदार श्रीमती मंजुळाताई गावित, आमदार श्री रामजी भदाणे, उपस्थित असलेले ज्यांनी आपल्या विभागामधनं देशाचं नाव मोठं केलं अशा आमच्या सगळ्यांच्या भगिनी श्रीमती कविताताई राऊत तुंगार, सावरपाडा एक्सप्रेस, ऑलिम्पिकमध्ये, एशियामध्ये, एशियन गेम्समध्ये विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीणजी गेडाम, आमचे जुने मित्र, विभागीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धे पंचवीससाठी आलोय. सर्वात प्रथम ही विभागीय स्पर्धाची सुरुवात झाली, तिचं उद्घाटन झालंय असं मी नम्रपणे जाहीर करतो.
ही संधी धुळे जिल्ह्याला मिळाली आणि अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण आपल्या या कार्यक्रमामध्ये मला दिसतोय. आज दिवसही चांगला आहे, कडक ऊन नाही आहे, खूप थंडी नाही आहे, त्यातलं मधलं आनंदाचं वातावरण आहे. खरं तर फिट इंडिया ही हिट ही हिट इंडिया हे असं देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जाहीर केलं आणि खऱ्या अर्थाने पूर्वीपासून असणारा क्रीडा याला थोडा वेग आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की धुळे जिल्ह्यामध्ये सतत आम्ही काही ना काही कार्यक्रम घेत असतो. मध्यंतरी आमच्याकडे एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम झाला, कैलाश खेर आले होते. त्याच्यानंतर आमच्याकडे एकतीस हजार लोकांनी धुळे मॅरेथॉन ही आता आयकॉनिक झालेली आहे. दूरदूरून विदेश वेगळ्या वेगळ्या राज्यामधनं देखील लोक त्याच्यामध्ये भाग घेतात आणि एकतीस हजार लोक त्यांनी या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता. आणि तिसरा हा एक सुंदर विभागीय कार्यक्रम होतोय. जिल्ह्याचं प्रशासन अत्यंत सज्ज आहे. हे जरूर आहे की आपला देश जितका वेगाने आर्थिक ताकद बनतोय तितक्याच वेगाने अनेक रोगराईसुद्धा आपल्या देशामध्ये येतात. मग हायपरटेन्शन असेल, डायबिटीज असेल, अशा अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये येतच आहेत आणि देशामध्ये अनेक लोक आजारी देखील होतात. याला जर आपल्याला तोड द्यायची असेल तर सातत्याने तब्येतीकडे, व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे.
नाशिक विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून एक वेगळा आनंद आपणास मिळणार आहे. तणावमुक्त जीवनासाठी अशा स्पर्धा खूप महत्त्वाच्या आहेत. देशात दोन हजार छत्तीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त सुवर्णपदक कसे मिळतील या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करावे. तसेच या तीन दिवसात हसत खेळत तणावमुक्त होऊन येणाऱ्या काळात गतिमान प्रशासनासाठी या स्पर्धेची नक्कीच मदत होईल असा विश्वास देखील यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल आणि उपस्थितांनी व्यक्त केला. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.